नमस्कार, मी सुनीता सुनील पवार. योगिझमच्या योगिक दिनचर्या आणि ऋतुचर्या या भागात आपण मागच्या वेळेला ग्रीष्मातली ऋतुचर्या बघितली. आता आपण ह्या भागात वर्षा ऋतूत आपली दिनचर्या कशी असावी याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. वर्षा ऋतूतली दिनचर्या सांगताना आयुर्वेदात खूप सुंदर उल्लेख आलेले आहे. ग्रीष्मात जो चय झालेला वात तो वर्षा ऋतूत त्याचा प्रकोप होतो आणि वर्षाच ऋतूत परत इथे पित्ताचा चय सुरू होतो. त्यामुळे हा दूषित झालेला वात पित्ताला बिघडवतो आणि त्याचा परिणाम म्हणून आमवाताचे विकार शरीरात निर्माण होतात. तर ह्या आमवातामुळे आपल्या शरीरात सांध्यांची दुखणी, पचन संस्थेचे काही आजार आणि त्याचप्रमाणे सर्दी किंवा कफजन्य आजार हे होऊ शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहण्याकरता आणि वर्षा ऋतूचा आनंद मनमुराद लुटण्याकरता आपण आज या सत्रात जाणून घेऊया वर्षा ऋतूची दिनचर्या. वर्षा ऋतू संदर्भातली व्यायाम पद्धती आपण बघताना आपल्या ताकदीच्या निम्म्या प्रमाणात व्यायाम करायला सांगितलेला आहे. मग त्याकरता योगासने हा एक सुंदर पर्याय आपल्याला इथे सापडतो. या संदर्भात योगासने सर्वसामान्य माणसाला करता येतील अशी काही आसनं आपण निवडलीत. त्यातलं पहिलं आसन आहे वृक्षासन. वृक्षासन हे शरीर आणि मनाचा तोल सांभाळण्याचं कार्य करते. वर्षा ऋतूत प्रकोपित झालेला वात मनाला चलबिचलता निर्माण करते आणि मनात चलबिचलता निर्माण झाल्यामुळे त्याला स्थिरता प्रदान करण्याचं कार्य वृक्षासनात चांगलं होतं. वृक्षासनात आपल्या शरीरातले मोठे सांधे म्हणजे पायाच्या बोटाचे, घोट्याचे, मांडीचे, गुडघ्यांचे इथले स्नायू आणि सांधे यांचं आरोग्य सुधारायला मदत होते. या ऋतूत आलेलं नैराश्य, आळस, जडत्व हे देखील कमी करायला या आसनाची चांगली मदत होते. वर्षा ऋतूत अजून एक आपल्याला शरीरातील सांध्यांना परिणामकारक ठरणारं आसन आहे, ते म्हणजे त्रिकोणासन. त्रिकोणासनात शरीरातल्या मोठ्या सांध्यांना चांगला व्यायाम मिळून तिथली रक्तशुद्धी होते आणि वाताचा दोष निघून जातो. त्याचप्रमाणे दूषित झालेला वात, प्रकोपित झालेला वात मनाला अस्थिरता देतो आणि तिथे स्थिरता निर्माण करण्याकरता या आसनाचा चांगला उपयोग होतो. आता ह्या आसनामध्ये अजून एक महत्त्वाचा फायदा मिळतो, तो म्हणजे उदरस्थ अवयवांचं देखील कार्य सुधारतं. त्यानंतर आपण बघणार आहोत भुजंगासन. भुजंगासन हे पचनेंद्रियांची कार्यक्षमता सुलभ करणारं एक आसन आहे. त्याचप्रमाणे ह्या आसनात चेस्ट ओपनिंगचा फायदा मिळत असल्यामुळे हृदय आणि फुफ्फुस यांची कार्य सुरळीत होतात. पावसाळ्यात होणारे सर्दी, कफ ह्या संदर्भातले जे आजार आहेत त्यांचं उच्चाटन करायला भुजंगासनाचा चांगला उपयोग होतो. यानंतर आपण बघणार आहोत वज्रासन. वज्रासन हे एकमेव आसन आहे की ते आपण जेवणानंतर देखील करू शकतो. वज्रासनाने पाठीच्या कण्याचं जे पोश्चर आहे ते मेंटेन व्हायला मदत होते आणि हेच देखील एक ध्यानात्मक आसन असल्यामुळे ध्यानाच्या अभ्यासासाठी देखील उपयुक्त ठरते. आता ही थोडी काही आसनं आपण पाहिली, थोड्या प्रमाणात आता शुद्धिक्रिया बघूया, ज्या आपल्याला पचनेंद्रियासाठी आणि आपला श्वसन मार्ग चांगला ठेवण्यासाठी उपयोगी पडते. त्यातली पहिली आहे ती म्हणजे कपालभाती. कपालभाती ही श्वसनेंद्रियांची शुद्धिक्रिया आहे. या कपालभातीत उदरस्थ अवयवांवर चांगला ताण दाब आल्यामुळे पोटावरची चरबी कमी होते आणि अंतरस्थ अवयव हे चांगल्या प्रकारे कार्यरत होतात. कपालभातीचा अजून एक महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे कफाचं स्थान जे कंठाजवळ आहे ते शुद्ध करणं, कफदोष बॅलन्समध्ये ठेवणं. त्यानंतर आपण अजून एक शुद्धिक्रिया बघणार आहोत, तिचं नाव आहे अग्निसार. अग्निसार ही प्रक्रिया आपल्या जठराची शुद्धिक्रिया आहे. ही बाह्य कुंभकात केली जाते. या हालचालीतून उदरस्थ अवयवांवर चांगले ताण दाब येतात आणि त्याचा परिणाम म्हणून उदरस्थ अवयवांचं कार्य सुधारतं, त्यांचं आरोग्य सुधारतं. जे ओव्हरवेट आहेत ते नॉर्मलला येतात, जे अंडरवेट आहेत ते देखील नॉर्मलला येतात. यानंतर आपण थोडा pranayama चा विचार करूया. त्यातला पहिला आहे तो म्हणजे अनुलोम विलोम. त्रिदोष संतुलन हा याचा मोठा महत्त्वाचा फायदा. या pranayama मध्ये लेफ्ट हेमिस्फिअर आणि राईट हेमिस्फिअरचे ब्रेन यामध्ये समतोल साधला जातो आणि त्याचा परिणाम म्हणून क्रोध, विस्मृती, बेचैनी, निराशा या नकारात्मक भावनांचा पूर्ण निचरा होऊन शुद्ध सकारात्मक भावना तिथे प्रस्थापित होतात. या pranayama चा महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीरातल्या 72,000 नाड्यांचं शोधन आणि त्याच्यामुळे प्राणाचं मुक्त वहन व्हायला मदत होते, प्राणशक्तीही शरीरात चांगली प्रस्थापित होते. यानंतर आपण बघणार आहोत भस्त्रिका. अग्निसार या शुद्धिक्रियेत जसं आपण बघितलं की शरीरातले सगळे अग्नी सारभूत होतात, पचनेंद्रियांची क्षमता सुधारते, तसाच काहीसा परिणाम भस्त्रिका pranayama त देखील होतो.
भस्त्रिका pranayama ने उदरस्थ अवयवांना चालना मिळून तिथली चरबी पोटावरची कमी होते आणि पचनेंद्रिय, जननेंद्रिय आणि उत्सर्जन संस्था यांच्या कार्याला चांगली चालना मिळून त्यांचं आरोग्य सुधारतं. त्याच्यानंतर आपण अजून एक pranayama चा अभ्यास करणार आहोत, जो मनाला स्थिरता देणार आहे आणि तो प्राणायाम म्हणजे भ्रामरी. वर्षा ऋतूत आपलं मन देखील थोडंसं नैराश्याकडे झुकलेलं असतं, तर अशा स्थितीत मनाचं संवर्धन करण्यासाठी, मनाला एक प्रकारची चांगली ऊर्जा देऊन चालना देण्यासाठी भ्रामरी प्राणायाम अतिशय उपयुक्त ठरतो. योगासने, शुद्धिक्रिया, प्राणायाम यानंतर आपण अजून एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे ध्यान. वर्षा ऋतूत वातप्रकोपाने विचलित झालेलं मन स्थिर होण्यासाठी ओंकार ध्यान हा अतिशय प्रभावी मार्ग आहे. ओंकार ध्यानात आपली आत्मसाक्षात्काराची शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती यांना जोडण्याचे काम आणि अंतर्मनापर्यंत नेण्याचे कार्य ओंकार ध्यानात सुंदर होते. वर्षा ऋतूत अशी दिनचर्या आपण ठेवून आपलं हा वर्षा ऋतूचा आनंद अधिकाधिक द्विगुणित करायला आपल्याला मदत होईल. शुभम भवतु. शिवोहम.